सावंत यांचा मुलगा परतलेला आहे. अखेर ऋषिराज सावंत हा परतलेला आहे. तानाजी सावंत यांचा मुलगा हा न सांगताच निघून गेलेला होता आणि त्यामुळे ते चिंताग्रस्त झालेले होते. ऋषिराज आपल्या दोन मित्रांसोबत खासगी चार्टरनं बँकॉकला गेल्याची माहिती पोलिसांना दिलेली होती. त्यांनी ट्रॅक करून परत बोलवण्याचं ठरवलं आणि त्यानंतर अखेर त्यांना त्यात यश आलं. पुणे विमानतळावर सुखरूपपणे ते पोहोचले, तशी माहिती पोलीस सह आयुक्त रंजन कुमार शर्मा यांनी दिली आहे.
साहेबांचे कुटुंबियांचे जे हे होता की मुलगा कुठे आहे, कसा गेले, ते आता मुलगा सुखरूप आलेला आहे. त्यांच्यासोबत जे त्यांचे दोन मित्र होते तेही परत आलेले आहे. आता फक्त जे पुढची आपल्याला माहिती त्यांच्याकडून पाहिजे की काय कारणास्तव ते बाहेर चाललेले होते, तर ते आता पुढच्या विचारपूसमध्ये येणार आहे.
किडनॅपिंग असं मला म्हणता येणार नाही, मित्र बरोबर आहेत, पण नेमकं न सांगता विदाऊट एनी कम्युनिकेशन अचानक गेला कसा, ह्याच्यासाठी आम्ही वरी होतो. मगाशी तेच बोललो तुम्हाला मी, आताही तेच सांगतोय. आता त्याच्याशी भेटल्यानंतर, चर्चा केल्यानंतर नेमकं what is the fact, किंवा अचानक म्हणजे काय तुमची टूर ठरली किंवा न सांगता टूर ठरली, कारण 8-10 दिवसापूर्वीच तो दुबईला जाऊन आला होता. त्यामुळे सडन ऑफ परत लगेच कसं मग पप्पा रागवतील का किंवा काय असं काय आहे का, ते एकदा चर्चा केल्यानंतरच मला कळेल.